दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी ग्रामीण भागामध्ये अनोखी स्पर्धा घेतली जाते. यवतमाळ जिल्ह्याच्या मंगरूळ येथे ही ही अनोखी स्पर्धा घेतली जाते. येथे एका घोंगड्यावर जास्तीत जास्त गायी एका वेळेस बसवण्याची ही स्पर्धा आहे. मोठ्या संख्येनं आजूबाजूच्या खेड्यातील गुराखी या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होतात. कमी वेळात जास्तीत जास्त गायी बसवणाऱ्या व्यक्तीला इथं पारितोषिक दिले जाते आणि ही अनोखी स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने इथं गर्दी करतात. ही अनोखी स्पर्धा या भागाची वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे या भागात मोठ्या संख्येनं आजूबाजूच्या खेड्यातील नागरिक ही स्पर्धा पाहण्यासाठी गर्दी करतात.